एस टी बसची चाके झाली जाम आणि गाडी महामार्गावर मध्येच थांबली, त्यामुळे ट्रॅफिकही झाले जाम. कराड मलकापूर येथील प्रकार. अखेर फरफटत गाडी काढली बाजूला, वाहतूक केली सुरळीत. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर कराड मलकापूर येथे अचानक महामंडळाच्या चालत्या बसची चाके जाम झाली आणि गाडी महामार्गावरच थांबली. यामुळे वाहतूक मोठ्या प्रमाणावर विस्कळीत झाली. या घटनेची माहिती मिळताच कराड ट्रॅफिकचे इन्चार्ज संदीप सूर्यवंशी, विष्णू मडेकर, डी पी जैन कंपनीचे P R O officer Dastagir Aga, warden Swapnil Mane, Akash Shinde, marshal Vijay Pawar, traffic police Navnath Patil, Rajiv Deshmukh यांनी क्रेनच्या साह्याने बस फरफटत बाजूला काढली. बसची जाम झालेली चाके महामार्गावर घासल्याने पेट घेत होती. मात्र पाणी मारून महामार्ग कर्मचाऱ्यांनी एस टी बस बाजूला केली आणि विस्कळीत झालेली वाहतूक सुरळीत केली. दरम्यान गाडी इस्लामपूर डेपोची असल्याने कराडच्या मेकॅनिकलऐवजी इस्लामपूर डेपोचे मेकॅनिकल पोहोचले व त्यांनी गाडी दुरुस्त करण्याचे काम सुरू केले. महामार्गावर महामंडळाच्या गाड्या बंद पडण्याचे प्रमाण वाढले असून महामंडळाने चांगल्या गाड्या वापराव्या अशी मागणी प्रवाशांकडून होत आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.